नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तीन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली चारशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे पा ऐंशी अडुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर लांब स्टेपल, आवक आलेली दोन हजार एकशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे, जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पाच रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.